बलाचे सांगली जिल्हा अध्यक्ष जमीर शेख यांची राष्ट्रपतीकडे केली मागणी काश्मीर येथील पहलगाम येथे जो भॅड दहशतवादी हल्ला झालेला आहे त्याचा सांगली जिल्हा भीम आर्मी संविधान रक्षक बलाच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला व सांगली जिल्हा अध्यक्ष जमीर शेख यांनी मिरज प्रांताद्वारे राष्ट्रपतीकडे या हल्ल्याची सकल चौकशी करून कारवाई करावी तसेच मास्टरमाइंडचा शोध घ्यावा जे या भॅड दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेले आहेत त्यांच्या कुटुंबियांना प्रत्येकी एक कोटी रुपयाचे मदत करून केंद्र सरकारने द्यावे काश्मीर येथे पहिलगाम का येथे जे आतंकवादी हमला हल्ला झालेला आहे था था त्याचा सर्व आम्ही भीम आर्मी संविधान रक्षक बलाच्या वतीनं निषेध करतो भारत सरकारने जे मृत्युमुखी पडलेले नागरिक आहेत त्यांना एक एक कोटी रुपयाची त्यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत करावी व जे हल्ला झालेला आहे त्याची सखोल चौकशी करून याच्या पाठीमाग मास्टर माइंड कोण आहे त्याचा शोध घ्यावा व त्याच्यावरती कठोर कारवाई करावी एवढंच आम्ही भीम आर्मीतर्फे मागणी करतो जय हिंद 자이 바이러스 제이 세미나